छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी पालिका प्रशासनाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरात सुशोभीकरण करणं अपेक्षित होतं. मात्र उलट पुतळ्याचं पावित्र्य भंग होत आहे. मंगळवारी सकाळी छत्रपती शिवाजी चौक परिसरात ड्रेनेज लाईन फुटल्यानं दुर्गंधी पसरली होती. ड्रेनेजचं घाण पाणी रस्त्यावर आलं होतं. दरम्यान याची माहिती मिळताच शिवसेनेचे नगरसेवक देवेंद्र कोठे, अमोल शिंदे, आनंद चंदनशिवे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा आदींनी या ठिकाणी भेट देऊन तात्काळ पालिकेच्या अधिकाऱ्यांना पाचारण केलं. त्यानंतर नगर अभियंता संदीप कारंजे, गंगाधर दुलंगे शिवाजी चौकात आले. प्रशासनानं तात्काळ ड्रेनेज लाईन दुरुस्तीचं काम हाती घेतलं. दरम्यान शिवजयंतीपूर्वी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नगरसेवक अमोल शिंदे आणि नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी दिला.
झालं. तीन चार दिवसातून एकदा शिवाजी चौकातलं ड्रेनेज लाईन भरती आहे. शिवाजी महाराजांचा परिसर हा खऱ्या अर्थानं पवित्र ठेवण्याचा परिसर असून सुद्धा महापालिकेच्या दुर्लक्षपणामुळं अतिशय दुर्गंधी या परिसरामध्ये झालेली आहे. ड्रेनेज लाईन काल रात्रीपासून वाहत असतात असून सुद्धा कुणी अधिकारी इथं बघायला आले नाहीत, पण आता दुलंगे साहेब आणि कारंजे साहेब इथं आलेत जागेवर. शिवसेनेचे नगरसेवक आनंददादा सगळे इथं असताना ही सगळे टीम इथं आली आहे. पण येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये हे जर काम मार्गी नाही लागलं तर शिवसेना ह्याच्यानंतरच्या काळामध्ये आंदोलन करून रस्ता रोक केल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण हे पाप महापालिकेचं ड्रेनेजचं घाण पाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी शेजारी असणं हे आम्हाला भूषणारी गोष्ट नाही, महापालिकेला भूषणारी गोष्ट नाही. याची गांभीर्याने दखल घ्यावी.
मुख्य प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आज या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून संपूर्ण वाहून जात असून आपलं दुर्दैव म्हणावं लागेल महापालिकेचं की दरवर्षी शिवजयंतीच्या तोंडावरती या भागात ड्रेनेज फुटतं आणि हा सर्व दुर्गंधीला, त्रासाला येथील सर्व शिवभक्तांना व सामान्य सोलापूरकरांना सामना करावा लागतं. आत्ताच आम्ही या ठिकाणी सर्व शिवसेनेचे नगरसेवक व आनंददादा चंदनशिवे व सर्व स्थानिक शिवसैनिक या ठिकाणी आलो आहे. महापालिकेचे अधिकारी श्री दुलंगे साहेब व कारंजे साहेबांनी या ठिकाणी बोलवून घेतलं आहे. जे काही अडचण आहे ती प्राधान्याने आता काम तातडीने हाती घेऊन जर आवश्यकता असेल तर ड्रेनेज लाईन सुद्धा बदलून देण्याचं या ठिकाणी आम्ही त्यांना सूचना करून विनंती केलेली आहे.